Satara जिल्ह्यात पाण्याअभावी दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे. Satara जिल्ह्यातील 120 गावं आणि 388 वाड्यांना आत्ताच 112 टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जातोय. शेतातील उभी पिकं करपून गेली आहेत. विहिरी कोरड्या ठाक पडल्या आहेत. अनेक भागात दुष्काळाची दाहकता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. जिल्ह्यातील धरणांमध्ये पाणीसाठा कमी झालाय. माण, खटाव, फलटण, कोरेगाव तालुक्यात पाणी टंचाईच्या झळा बसू लागल्यात. नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा गंभीर झालाय.
एक पाणी मागितलं तरी ती 50 रुपयाला मागते ती बेलर. आम्ही काय करायचं? आंघोळीच्या पाण्यानं धुणं धुयाचं का? गुरं जनावर इथं चटाटा मारायला लागली ती. आम्ही काय केलं पाहिजे? काम नाही, धंदा नाही, काय नाही.
आमचा ऊस या ठिकाणी पाण्याविना जळत चाललेला आहे. अतिशय खराब इथं वातावरण आहे. पिण्यासाठी पाणी नाही. विहिरीत गवत उगावले अक्षरशः. हा ऊस तुम्ही बघू शकताय, ह्याची अवस्था काय झालेली आहे. प्रशासनानं अतिशय इकडे दुर्लक्ष केलेलं आहे.